हॅलो एव्हरीवन, तर आज आपण शिकणार आहोत कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचा, म्हणजेच अस्तर न लावता आपल्याला ब्लाऊज कसा शिवायचा हे आपण आजच्या भागात शिकणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि मी त्यातला अशी रेडीमेड पायपिंग जोडणार आहे. या ठिकाणी कपड्याची पण पायपिंग आपण जोडू शकतो, त्याचा आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर बघा, त्यासाठी सगळ्यात आधी बघा, आपली जी पायपिंगची रेडीमेडची लेस असते तर ती सरळ असते आणि आपला गळ्याचा आकार असतो तो राऊंड शेपमध्ये असतो. मग ही जी लेस आहे त्यालाच आपल्याला राऊंड शेपमध्ये करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे सगळ्यात आधी. तर बघा, या ठिकाणी मी काय करते, लेसच्या पाठीमागे म्हणजे प्रेशर फूटच्या पाठीमागच्या साईडला मी बोट ठेवले आणि मग नंतर टीप मारते. म्हणजे जे आपला कपडा जो किंवा लेस जी आहे तर मी त्याला पुढे जाऊ देत नाही, तिला तिथंच अशी अडवून धरते. आणि अशा प्रकारे टीप मारून झाल्यानंतर बघा, अशा प्रकारे आपली जी लेस जी आहे तर ती गोळा होते एका ठिकाणी. म्हणजेच आपला गळ्याचा आकार, तुमच्या गळ्याचा आकार कुठलाही असू द्या, तुम्ही तुमच्या आकारानुसार ती पट्टी जी आहे ती तुम्ही वळवू शकता छान. तर आता आपल्याला काय करायचंय, आपला ब्लाऊज पीसचा जो सरळ भाग आहे तो वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि ठेवून झाल्यानंतर आपल्याला लेस आहे ती अशा प्रकारे ठेवायची आहे. दोन्हीची पण मार्जिन आपल्याला एका साईडला ठेवायची आहे आणि एकदम जिथं आपली पायपिंग आहे तर तिथं आपल्याला काठावरून टीप मारायची. बघा, कुठलीही पायपिंग असू द्या, तुम्हाला पायपिंग करायचं असल्यानंतर तुम्हाला pressure foot, single pressure foot वापरायचा आहे. तर या ठिकाणी मी सिंगल प्रेशर फूट वरतीच टीप मारत आहे. एकदम पायपिंगचा जो दोर आहे, पायपिंग आपली जी छोटीशी पायपिंग आहे त्याच्या एकदम काठावरून टीप मारते मी. अशा प्रकारे टीप मारून झालेली आहे आपली. आता आपल्याला इथं काय करायचंय, गोल गळा असल्यामुळे आपल्याला इथं छोटे छोटे कट द्यायचे. हे कट दिल्यामुळे काय होतं, आपली जी लेस आहे, कुठलीही पायपिंग असू द्या, लेस असू द्या, अस्तर असू द्या, पलटी होण्यासाठी आपल्याला असे छोटे छोटे कट द्यायचे असतात. कुठलाही गळा राऊंड शेप मधला गळा असेल तर. तर बघा, अशा प्रकारे मी इथं कट देत आहे. तुमचा पायपिंग किंवा टीप मारलेली कट झाली नाही पाहिजे. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला पलटी करायचं आहे. हे जे पूर्ण मार्जिन आहे तर ते आपल्याला पाठीमागच्या साईडला घालवायचे आणि आपल्याला एकदम पायपिंगच्या आणि मेन कपड्याच्या मधून टीप मारायची आहे, जेणेकरून ती टीप पण दिसली नाही पाहिजे आपल्याला. ह्या हिशोबाने आपल्याला टीप मारायची. तर तुम्ही प्रेशर फूट, सिंगल प्रेशर फूट वापरला तर तुम्हाला अशा प्रकारची टीप आरामात मारता येईल. तर अशा प्रकारे आपला हा पाठीमागचा भाग तयार आहे. इथं आपल्याला हात शिलाई करून घ्यायचे. आता त्याच्यानंतर आपण खालच्या साईडला एक पट्टी फोल्ड करणार आहोत. तर पट्टी फोल्ड करण्यासाठी आपण एक्स्ट्रा कपड्यामधील एक 1.5 ते 2 इंचाची पट्टी आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची. आणि कट करून झाल्यानंतर बघा, आपला जो मेन कपडा आहे म्हणजे ब्लाऊजचा पाठीमागचा भाग, त्याच्यावरती आपल्याला असं उलट ठेवायचं आहे. अस्तरची जी पट्टी आपण कट केलेली आहे आता, तर ती आपल्याला वरच्या बाजूने अशी उलटी ठेवायची आणि नंतर अर्ध्या इंचाच्या अंतरावरून आपल्याला टीप मारायची.
अस्तरचा blouse असेल तर आपण त्याला काय करतो, अस्तर पलटी करून घेतो या ठिकाणी, पण आपला बिना अस्तरचा blouse आहे त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे पट्टी जोडावी लागते. आता आपल्याला ही पट्टी अशी पलटी करून तिच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची. दाबटीप देताना पण आपलं पूर्ण खालचं मार्जिन आणि पट्टीवरून आपल्याला काठावरून टीप मारायची, म्हणजेच ह्याला दाबटीप म्हणतात. आता आपल्याला हा भाग जो आहे तो पूर्ण पाठीमागच्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजेच blouse पीस आपला उलटा करायचा आहे. आणि बघा आपलं मार्जिन पट्टीच्या साईडला गेलेला आहे आणि या ठिकाणी मी एकदा एकदा अर्धा इंच फोल्ड केलेला आहे, परत एकदा फोल्ड करणार आहे आणि अशा प्रकारे पूर्ण आपली दाबटीप पाठीमागच्या बाजूला आली पाहिजे. आणि अशा प्रकारे फोल्ड करून आपल्याला इथं त्या पट्टीच्या काठावरून टीप मारायचे. तर अशा प्रकारे आपला खालचा भाग पण आहे तो पूर्ण कव्हर झालेला आहे. आता आपण पुढच्या भागाचं म्हणजेच कटोरी, फ्रंट, क्रॉस पट्टी कसं जोडायचं हे आपण शिकूयात. तर सगळ्यात आधी आपण हा फ्रंट साईडचा म्हणजेच आर्महोलच्या साईडचा भाग घेऊ आणि कटोरीचा भाग घेऊ. तर त्याला आपल्याला काय करायचंय बघा, हा जो आहे तो आर्महोल आहे आणि आर्महोलच्या एकदम अपोजिट साईडला म्हणजे विरुद्ध बाजूला आपला कटोरीचा भाग जोडायचा असतो. तर त्याला बघा असं समोरासमोर ठेवून अशा प्रकारे पलटी करून जोडायचा आहे आपल्याला. तर जोडत असताना आपण जसं प्रिन्सेस कटचे जे पार्ट जोडतो, बाही जोडतो, त्याचप्रमाणे आपल्याला कटोरीचा पण पार्ट जोडायचा आहे. कपडा कुठेही आपल्याला ओढून घ्यायचा नाहीये, एकदम लूज सोडत सोडत आपल्याला हा पार्ट जोडून घ्यायचा आहे. आणि एकदम अर्धा इंचाचा मार्जिन आपलं सुटलं पाहिजे एका साईडने, बरोबर. जर तुम्हाला टिप मारता येत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी अगोदर अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून मग नंतर तुम्ही टिप मारून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण कटोरीचा भाग आणि पुढचा जो आर्महोलचा भाग आहे ते दोन्ही भाग आपण जोडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हा जो खालचा टक्स आहे कटोरीचा, तर तो कटोरीचा टक्स जोडून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला असं फोल्ड करायचंय आणि फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला इथं अर्ध्या इंचाच्या झिरो अर्ध्या इंचाला एक लाईन कमी, तुम्ही जेवढं मार्जिन सोडले तेवढं तुम्हाला इथं टक्स मध्ये जाऊ द्यायचंय. तर बघा या ठिकाणी मी अर्ध्या इंचाला एक लाईन कमी एवढं अंतर सोडलंय, तर मी तेवढ्याच अंतरावरून या ठिकाणी टीप मारत आहे. आणि जिथं आपला पॉइंट येते तिथं आपल्याला डायरेक्ट एंड करायचं नाहीये, तिथं आपल्याला काय करायचंय, थोडासा राऊंड शेप घ्यायचा आहे. जसं आपण वन टक्स blouse मध्ये बघा आपण पूर्ण पॉइंट मायनस करतो, तर बघा या ठिकाणी असं थोडासा हलकासा आपल्याला राऊंड शेप मध्ये मायनस करायचंय. टीप जी आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने मारायची. त्यामुळे काय होईल, आपला जो कटोरीचा टक्स आहे तर तो एकदम टोकदार दिसणार नाही, तो थोडासा असा मायनस राऊंड शेप मध्ये येईल. बघा त्या पद्धतीने याच्यावरून जर इस्त्री केली आपण तर पूर्ण इथं आपलं टोक मायनस होऊन जाते. म्हणजेच तुम्हाला कटोरी ब्लाऊज तर आवडतो पण त्याला टोक नाही आवडत, तर तुम्ही ह्या पद्धतीने ते कटोरीचं जे टोक आहे तर ते तुम्ही मायनस करू शकता. आता त्याच्यानंतर आपण जसं पाठीमागच्या भागाला पायपिंग केली तशीच सेम आपण पुढच्या गळ्याला पण पायपिंग करणार आहोत. तर बघा या ठिकाणी आर्म होल आणि गळा याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं नाहीये. ज्या ठिकाणी तुम्ही कटोरीचा भाग जोडलाय त्या साईडला तुमचा गळा असतो.
आणि त्याच ठिकाणी तुम्हाला पायपिंग करून घ्यायची अशा पद्धतीनं. तर बघा आता आपल्याला राहिले काय, आता इथं आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची राहिलेली आहे बाकी. आता आपण खालची क्रॉस पट्टी जोडून घेऊ. तर हे आपले क्रॉस पट्टे आहेत, अशा दोन दोन क्रॉस पट्ट्या आपल्याला एका साईडच्या पार्टसाठी लागतात. तर बघा ही क्रॉस पट्टी कशी जोडायची बघा. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पार्ट जो आहे तो ठेवायचा आहे आणि बघा हे दोन्ही टोक आपल्याला असे ठेवून असे पलटी करायचे आणि आता इथून खाली आपल्याला अर्ध्या इंचावरती टीप मारून घ्यायचे. बघा मी ज्या पद्धतीने पार्ट ठेवत आहे, सरळ बाजू उलटी बाजू तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. कुठली साईड मी कुठल्या साईडला ठेवते याच्याकडे पण तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. आणि मग नंतर तुम्हाला माझ्याप्रमाणेच पलटी करून जसं मी शिवत आहे तसंच तुम्हाला पण शिवायचं आहे. या ठिकाणी एक साईडची क्रॉस पट्टी आपली जोडून झालेली आहे. आता आपल्याला दुसरी पण क्रॉस पट्टी जोडायची आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हा जो पार्ट आहे तो उलटा करावा लागेल आणि उलट्या बाजूने आपल्याला ही क्रॉस पट्टी जी आहे तर ती अशा पद्धतीने ठेवायची. बघा ठेवत असताना क्रॉस पट्टीची सरळ बाजू मी वरच्या साईडला केली आहे आणि मग मी पलटी करते, तरच तुमची क्रॉस पट्टी बरोबर जोडण्यात येते. आता आपल्याला या साईडला पण अर्ध्या अर्ध्या इंचावरती टीप मारून घ्यायचे. व्यवस्थित आपला दोन्ही तिन्ही पार्ट आपले व्यवस्थित जॉईंट झाले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने आपले दोन्ही क्रॉस पट्ट्या जोडून झालेल्या आहेत.
आता आपल्याला हे दोन्ही पण पार्ट असं सरळ करायचं, हे पण पार्ट सरळ करायचं.
बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला सरळ बाजू आपली वर आलेली आहे.
असं सरळ केलं तर मग घडी घालायची.
आता आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचे पार्ट.
अशी घडी घातली.
फोल्ड केल्याच्या नंतर आपली क्रॉस पट्टी आहे ओपन करून त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने घालायचे.
हे मधला कपडा आला नाही पाहिजे टिपमध्ये.
पूर्ण पार्ट आपल्याला आतल्या साईडला ठेवायचे आणि इथून अर्ध्या इंचावर टीप मारायची.
आणि आता इथं अर्ध्या इंचावर टीप मारायची. व्हिडिओ चालू आहे ना?
टीप मारत असताना आपण आत फोल्ड केलेला कपडा आपला शिलाईमध्ये आला नाही पाहिजे आणि अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावर या ठिकाणी टीप मारून घेतलेली आहे मी.
व्हिडिओ चालू आहे. नंबर.
आता आपल्याला हा जो मध्ये जो भाग गेलेला आहे आपला पूर्ण पुढच्या साईडचा फोल्ड करून घातलेला, त्याला आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा भाग जो आहे आतला तो पलटी करायचा आहे. म्हणजे त्यामुळे काय होईल, आपली पूर्ण क्रॉस पट्टी जी आहे तर ती आपली पलटी होणार आहे ह्या पद्धतीनं. तर तुम्हाला पण असंच करायचं आहे सेम याच पद्धतीनं. आणि आता आपल्याला याला इस्त्री करायची आहे जेणेकरून आपली फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर येते. तर बघा या ठिकाणी मी कटोरीच्या भागाला इस्त्री करत नाहीये, बाकी सगळ्या भागाला मी इथं इस्त्री करून घेते. जसं की आर्महोलच्या साईडने क्रॉस पट्टी, खालची जी पूर्ण क्रॉस पट्टी आहे तर मी त्याला पण इस्त्री करून घेणार आहे. आणि कटोरीच्या भागाला इस्त्री करत असताना मात्र मी या ठिकाणी कुशनचा वापर करणार आहे. जो आपण कटोरीच्या भागाला प्रिन्स कट ब्लाऊजला जो इस्त्री करण्यासाठी वापरतो तोच मी या ठिकाणी वापरलेला आहे. म्हणजे जेणेकरून आपला राऊंड शेप आहे कटोरीचा तर तिथं व्यवस्थित इस्त्री बसेल आपली. बघा कुठेही आपला पॉइंट दिसत नाहीये, पूर्ण पॉइंट आपला मायनस झालेला आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचा पण पार्ट तयार करायचा आहे.
आता आपलं राहिलंय काय इथं, तर आपल्याला फक्त इथं हुकपट्टी आणि बटनपट्टी तयार करायची आहे. तर बघा बटनपट्टी आणि हुकपट्टी करत असताना आपल्याला या ठिकाणी 2-2 इंचाच्या 2 पट्ट्या काढाव्या लागतात. त्या ठिकाणी मी 2 इंचाची म्हणजे ही माझी पट्टी आहे तर ती 2च इंचाची आहे, तर मी ठेवून इथं पट्टी कट करून घेत आहे. या ठिकाणी अशा आपल्याला 2 पट्ट्या लागतात, एक हुकपट्टीसाठी आणि एक बटन पट्टीसाठी. तर बघा आपली बटन पट्टी जी राहते म्हणजे बटन बसवायचं असतं आपल्याला, तर ती साईड आपली उजव्या साईडची असते, तर आपल्याला उजव्या साईडला आपल्याला बटन पट्टी बसवायची आहे. तर त्याच्यासाठी पार्ट ब्लाऊजचा जो पार्ट आहे आपला तर तो सरळ ठेवायचा आहे आणि सरळ सरळ पार्ट वरती आपल्याला पट्टी अशी उलटी ठेवायची आणि उलटी ठेवून झाल्यावर वरच्या साईडला बघा मी अशा पद्धतीने फोल्ड केले आणि मग अर्ध्या इंचावरून मी इथं टीप मारून घेणार आहे. आणि तसंच वरती जसं आपण फोल्ड केलं सेम तसंच आपल्याला खालच्या साईडला पण फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला तिथून तशीच टीप घ्यायची, लॉक करायचे. आता आपल्याला ही पट्टी पूर्ण ओपन करायची आहे ह्या पद्धतीनं आणि हा पार्ट जो आहे आपला त्याच्यावरती आपल्याला जी पट्टी आहे आपली त्याच्यावरती आपल्याला दाब टीप द्यायची. दाब टीप देऊन झाल्यानंतर आपल्याला हा पार्ट उलटा करायचा आहे आणि उलट्या साईडनं आपल्याला या ठिकाणी एकदम स्ट्रेट आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी कट करत आहे आणि एकदा फोल्ड करणार आहे मी, एकदा अर्धा इंच फोल्ड करणार आहे आणि परत एकदा अर्धा इंच फोल्ड करणार आहे. म्हणजे जी मी दाबटीप मारली ती मी माझी पूर्ण पाठीमागच्या बाजूला आली पाहिजे आणि तिथून मी एक टीप मारणार आहे. म्हणजेच ही आपली पूर्ण बटन पट्टी तयार आहे. इथं आपल्याला बटन बसवायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथं लुक पट्टी बसवायची आहे. तर त्याच्यासाठी मी ब्लाऊजचा पार्ट जो आहे तर तो मी उलट्या बाजूने ठेवलाय आणि उलट्या बाजूने पार्ट वरती आपल्याला जी 2 इंचाची आपण पट्टी कट केली होती ती आपल्याला उलटी ठेवायची, म्हणजे सरळ बाजू खाली आणि उलटी बाजू आणि उलटी बाजू वरती आली पाहिजे. आता आपल्याला वरच्या साईडनं जिथं आपण पायपिंग केले तिथून आपल्याला असं फोल्ड करायचंय आणि मग नंतर अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरून आपल्याला इथं टीप द्यायची आणि खालच्या साईडनं पण आपल्याला तसंच फोल्ड करायचंय आणि इथं अशा प्रकारे टीप मारून घ्यायची. आता आपल्याला हे ओपन करायचंय. तर बघा पट्टीची सरळ बाजू वरती आली आहे आणि आता आपल्याला पार्ट जो आहे तो सरळ करायचा आहे आणि सरळ पार्ट केल्यानंतर आपल्याला आधी अर्धा इंच पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे आणि या ठिकाणी तुम्ही प्रेस पण करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला टीप मारायला सोपं जाईल. आणि परत एकदा फोल्ड करायचे. आता फोल्ड करत असताना तुम्ही इथं सगळ्यात आधी टाचण्या लावून घ्या, म्हणजे तुम्हाला जे हुक बसवण्यासाठी जे घर असतात किंवा जे होल असतात ते तुम्हाला व्यवस्थित आखता येईल. तर या ठिकाणी तुम्ही दीड दीड इंचाचं एक एक इंचाच्या अंतरावर हुक बसवण्यासाठी बनवू शकता तुम्ही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला असे त्रिकोण तयार करायचे आहेत या ठिकाणी आणि तसेच त्रिकोण तयार करून घेऊन टीप मारायची आहे त्याच्यावरती तुम्हाला एकदम ॲक्युरेट. आपण याच्या पाठीमागच्या ब्लाऊजमध्ये आपण एकदम प्रॉपर डिटेलमध्ये शिकलो होतो की हे जे हुक बसवण्यासाठी घर कसे करायचे ते. आता बघा अशा पद्धतीनं आपली दोन्ही ब्लाऊजची हुकपट्टी आणि लुकपट्टी तयार आहे. आता आपल्याला हे जे पार्ट आहेत तर ते पाठीमागच्या भागाला जोडून घ्यायचे, म्हणजेच आपल्याला इथं शोल्डर जोडून घ्यायचे. तर त्याच्यासाठी कसं ठेवायचे बघा, सरळ पाठीमागचा जो भाग आहे तो सरळ ठेवलाय, त्याच्यावरती मी हे जे दोन पार्ट आहेत आपले ते उलटे ठेवणार आहे. बघा अशा पद्धतीनं गळ्याच्या साईडला गळा आला पाहिजे, मोंड्याच्या साईडला मोंडा आला पाहिजे आणि एकदम ॲक्युरेट आपल्याला शोल्डर जे आहे ती जोडून घ्यायची आहे अर्ध्या इंचाच्या अंतरावरून. आपला थोडासा पण कपडा गळ्याच्या बाजूने पायपिंगच्या साईडने मागे पुढे झाला नाही पाहिजे, एकदम ॲक्युरेट आपल्याला जोडून घ्यायचे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण शोल्डर जोडून घ्यायची. आणि शोल्डर जोडताना शोल्डरच्या तिथं आपल्याला चांगलं लॉक करायचं आहे, टीप चांगली लॉक करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही शोल्डर जॉईंट केलेले आहेत. मी इथं थोडासा एक लाईन कपडा एक्स्ट्रा झालाय तो तेवढा कट करून घेतलेला आहे. जास्त तुम्हाला कपडा कट करायचा नाहीये. आता शोल्डर जॉईंट झाल्यानंतर आपल्याला बाह्या जोडायच्या असतात. तर बाही जोडण्यासाठी सगळ्यात आधी आपण खालून बाहीची जी पट्टी आहे खालच्या साईडनं तर ती आपण फोल्ड करून घेऊ. तर बघा, जर तुम्ही बाहीची उंची टाकत असताना जर तुम्ही अर्धा इंच एकच इंच मार्जिन वाढवलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला दुसरी पट्टी जोडावी लागणार आहे. पण मी या ठिकाणी बाहीमध्ये खालून फोल्ड करण्यासाठी एक्स्ट्रा मार्जिन आधीच वाढवून घेतलेलं होतं, म्हणून मी या ठिकाणी त्याच कपड्याचं जे फोल्ड करणार आहे, खालच्या साईडनं पट्टी फोल्ड करणार आहे. तर बघा सरळ बाहीचं जे आहे ते मी अशा पद्धतीने उलट्या साईडनं अर्धा इंच खालून एकदा फोल्ड केले आणि परत एकदा अर्धा इंच मी फोल्ड करणार आहे, म्हणजेच माझं पूर्ण 1 इंच खालच्या साईडनं फोल्ड झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं मी इथे टिप मारून घेणार आहे. आता आपल्याला ही बाही जी आहे तर ती आपल्याला ह्या शोल्डरला जोडायची आहे, म्हणजेच आर्महोलला जोडायची. तर बघा, बाही जोडत असताना सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने बाही फोल्ड करायची आहे आणि इथं मार्किंग करायचे. बाहीला दोन आकार असतात, एक आतला आणि एक पाठीमागचा आणि पुढचा. तर या ठिकाणी बघा जो खोलून भाग आहे तर तो आपला पुढचा भाग असतो. तर तिथं तुम्हाला मार्किंग करायचंय फ्रंट आणि बॅक असं लिहायचंय आणि अशा पद्धतीनं सरळ भागावरती आपल्याला बाही अशी उलटी ठेवायची आणि शोल्डर पासूनच जोडायला सुरुवात करायची, म्हणजे दोन्ही साईडला तुमची बाही जी आहे ती व्यवस्थित जोडली जाईल. बाही जोडताना पण तुम्हाला कपडा ओढायचा नाहीये कुठेही, व्यवस्थित दोन्ही पार्ट जे आहेत ते आपले मॅच झाले पाहिजेत. बाही कट पण करायची नाहीये तुम्हाला. जर तुम्ही थोडीशी पण बाही कट केली तर तुमच्या आर्महोलमध्ये ओढू शकते बाही, ब्लाऊज टाईट होऊ शकतो. आता आपण दुसऱ्या साईडचा जोडून घेऊ, शोल्डर पासून पुढची. तर बघा तेव्हा त्यावेळेस काय होतं, बाही जी आहे ती आपली खालच्या साईडला जाते आणि शोल्डर जे आहे तर ते आपली वरच्या साईडला येते. व्यवस्थित सेट करायचंय कपडा, म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित सोप समजेल की तुम्ही काय करताय ते.
आणि अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरून आपल्याला अशा पद्धतीनं टीप मारून घ्यायचे. बघा आता आपण ही पुढच्या साईडचा आर्महोल जोडत आहोत. तर बघा या ठिकाणी माझी 1 ते 1.5 इंच बाही जी आहे तर ती एक्स्ट्रा झाली, जास्त झाली. तर मी तिला कसं छोटं करणार बघा, अशा पद्धतीनं पाठीमागच्या साईडला बोट ठेवून मी इथं टीप मारते. तर टीप मारल्याच्या नंतर बघा तुम्ही कपडा आपोआप कमी झालेला आहे. तर बघा आता आपला, आणि जर तुम्हाला खूप कमी पडलं तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला थोडंसं खेचून तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता बाही. पण ही टीप मारत असताना तुम्हाला एकदम काठावरून मारायची, म्हणजेच तुम्ही जी अर्धा इंचावरून आपण आता बाही जोडत आहोत अर्ध्या इंचाच्या अंतरावरून, तर तुम्हाला ही टीप मारत असताना तुम्हाला एक लाईन किंवा 0.25 अंतरावरूनच तुम्हाला ती पाठीमागे बोट ठेवून टीप मारायची. तर बघा ॲक्युरेट मॅच झालेली आहे आपली बाही, कुठेही मी कट केलेली नाहीये तिला, तरी पण आपली दोन्ही साईडने एकदम परफेक्ट बसलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, फिटिंग करायचंय. तर फिटिंग आपल्याला असं उलट्या बाजूने करायची असते ब्लाऊजच्या. तर बघा त्याच्यासाठी खालची कमरेची फिटिंग, आर्महोल मोंड्याची फिटिंग आणि बाहीची फिटिंग हे 3 पॉइंट आपले जोडले पाहिजेत, एकाला एक मॅच केले पाहिजेत. अशा पद्धतीनं मॅच झाले पाहिजेत. आणि नंतर आपल्याला इथे काठावरून अशी टीप मारून घ्यायची, एकदम काठावरून सगळ्यात आधी. जर तुम्ही सगळ्या बाजूने सेम सारखं मार्जिन घालवलेलं असेल तर तुमचा हा जो पार्ट आहे तर तो खालीवरी होणार नाही, एकदम सरळ मॅच होईल. आणि जरी समजा तुमचा अर्धा इंच 1 इंच जर एक्स्ट्रा झालेला असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुमचं मार्जिन वगैरे आहे तर ते तुम्हाला कशामध्ये एक्स्ट्रा गेले ते बघायचंय आणि मग नंतर ओपन करून तिथं व्यवस्थित तुम्हाला स्टिच करायचंय. आता आपण इथं काय करणार आहोत, 1.5-1.5 इंचाच्या अंतरावर मार्किंग करणार आहोत, कारण आपण ब्लाऊजमध्ये पेपर कटिंग करताना आपण ब्लाऊजमध्ये 1.5 इंचाचं मार्जिन ठेवलं होतं मी. जर तुम्ही 2 इंचाचं मार्जिन ठेवलं असेल तर तुम्हाला इथं 2-2 इंचाच्या अंतरावरून मार्किंग करावं लागेल. तर मी इथं 1.5-1.5 इंचाच्या अंतरावरून सगळ्या साईडने मार्किंग करून घेणार आहे. आणि हे जे मार्किंग केले आपण त्याच्यावरूनच आपल्याला आता टीप मारायची आहे, म्हणजे ही आपली फायनल फिटिंगची टीप असणार आहे. आणि जरी समजा तुम्हाला ब्लाऊज पूर्ण कंप्लीट शिवून झाल्यानंतर कमरेत अर्धा इंच, अर्धे 0.25 लूज होत असेल तर तुम्ही आणखी तिथून आतमधल्या साईडने आपण टीप मारू शकतो, किंवा टाईट होत असेल तर तुम्ही ओपन पण करू शकता शिलाई. तर अशा पद्धतीने आतल्या साईडने पण तुम्ही अर्ध्या अर्ध्या इंचाच्या अंतरावरून टिपा मारू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ती शिलाई ओपन करून घालू शकता blouse. तर अशा पद्धतीने आपल्या एक साईडचा जो भाग आहे तो फिटिंगचा आणि बाही जोडून कंप्लीट झालेला आहे. तर सेम तुम्हाला ह्याच पद्धतीने दुसऱ्या पण साईडचा भाग जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण मार्किंग कटिंग कसं करायचं हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो होतो, तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन ह्याचं मार्किंग कटिंग पण शिकून घ्यायचं आहे.